छान आहे हा.
बाहेरनं मुलं MPSC, UPSC, तर ते घरातलं मिस करत असतात आणि त्यांची तब्येत चांगली ठेवणं पण गरजेचं असतं.
करेक्ट. आणि पियुष?
पियुष तर काय बोलायचंच नाही हो काही.
पण आम्ही असं ठरवलं की नाही नाही, आपण महाराष्ट्राची जी खरी authenticmarathi डिशेस आहेत त्याच ठेवायच्या. म्हणजे आम्ही इडली म्हणून पण इडली सुद्धा ठेवली नाही.
रेडी झालंय असं ते काका म्हटलेलेच, त्यामुळे आता सगळं इथं असं मांडलं जाणार आहे. लगेच मांडूयात. काय मंडळी, जास्त वेळ थांबायला नको, चला. राम राम मंडळी, khadadkideमध्ये स्वागत. मी अमोघ आलो एका भन्नाट ठिकाणी. मंडळी, तुम्ही म्हणतात की हे भन्नाट ठिकाण, भन्नाट ठिकाण, दरवेळेस हा भन्नाट ठिकाण म्हणतो, हा khadadkide जातो कुठं? तर आजचं भन्नाट ठिकाण आहे पुण्यामध्ये सदाशिव पेठेमध्ये भरतनाट्य मंदिर या नाट्यगृहाच्या समोर असलेलं खादाडी हे आउटलेट. मी बऱ्याच वेळेस इथं येऊन खाल्लेलं आहे, पण आज मी त्यांच्या आणखीन युनिक डिश ट्राय करणार आहे. आणि असं घरगुती सगळं ते सगळं अन्न आहे. त्यांच्या इथं लिहिलं पण आहे, तुम्ही वाचू शकता, उदर भरण नोहे जाणीजे रुची धर्म. बघूयात हा रुची धर्म ते कसा निभावतायत. भरपूर भूक लागलेली आहे, संध्याकाळची वेळ आहे. चला, आणि हे ना नाट्यगृहाच्या समोर आहे, तर कोणी ऍक्टर वगैरे आपल्याला भेटतोय का जरा बघू या. बरंच आपण ट्राय करणार आहोत. यांचा मेनू इकडनंच मी बघतोय खूप जास्त आहे. आहा, इथं बसूयात आणि भरपूर काय काय. मला असं वाटतं मिश्र भजी 8 प्रकार, भोपळ्याचे घारगे पहिले आपण ट्राय करू, भाजणीचे वडे, पालक पुरी, ब्रेड लोणी साखर हे घरीही खातो बहुतेक ना. असं इथं सगळे ऍक्टर्स येतात, शेजारी इतिहास संशोधक मंडळ आहे, त्यामुळे इतिहास अभ्यास करणारे लोक येतात, बराच वेळ इथंच असतात, मग ते जरा घरचं खाणं म्हणून असेल. त्यानंतर आपण मिश्र भजी आपण ट्राय करू, ब्रेड चीज मसाला ट्राय करू आपण, आ हा हा शाही पियुष आपण ट्राय करूया. हे भरपूर आहे, आपण त्यांना एक एक ऑर्डर देऊयात. चला, मला सगळ्यात पहिल्यांदा पालकपुरी, भाजणी वडे आणि भोपळ्याचे घारगे. तुम्ही आत्ता कुठलं बनवताय?
हे भोपळ्याचे घारगे, हे भाजणी वडे आणि ही पालक भजी.
अच्छा, भाजणी वडे, पालक भजी. हा, आपण ती मोठी प्लॅटरच घेतोय ना, एकदम मोठी प्लॅटर आहे. वा,
नाही, पालक भजी पण आहे, प्लॅटर पण येत आहे.
अच्छा अच्छा, हो बर.
भरपूर वेळ झालेला आहे. काय एवढं सगळं मी ऑर्डर केलं ना, वास इतका खमंग आलाय ना. झालाय का रेडी? चला रेडी झालाय असं ते काका म्हटलेले आहेत. त्यामुळे आता सगळं इथं असं मांडलं जाणार आहे. लगेच मांडूयात. काय मंडळी, जास्त वेळ थांबायला नको. चला, क्या बात आहे, सगळं आलेलं आहे. हे आहे ब्रेड चीज मसाला, हे आहे भाजणीचे वडे, भोपळ्याचे घारगे आणि तूप आहे. तूप, वाटीभर तूप, वा. त्यानंतर पालक पुरी, 8 प्रकारची भजी असलेली ही भजी प्लेट. त्यानंतर हे आमच्या कॅमेरामॅनने सांगितलं होतं बरं का खरं तर मला, की इथं जाणार असशील ना भाई तर हे लोणी ब्रेड साखर, मनाला पाणी सुटतंय, हे ट्राय करत. आणि सगळ्यात शेवटी पियुष, जे मी ट्राय करणार आहे. आता काय करावं, भोपळ्यांच्या घारग्यांपासून सुरुवात करूयात. पियुष सगळ्यात नंतर करूयात. गोड पासून सुरुवात. तूप आहे, हा हा हा, गरमा गरम आहेत. हे थोडंसं आपण बाजूला करूयात, बाजूला म्हणजे पुढे ठेवूयात. मी तुपात बुडवून घारगे खाणार आहे बरं का. बऱ्याच वेळेस लोक काय करतात, असं वरती तूप छान टाकतात आणि खातात, पण मला वा, किती दिवसांनी मी घारगे खातोय. घरी खूप कमी वेळा मिळतात. परफेक्ट गोड आहे. घारग्यांची विशेषतः काय सांगू तुम्हाला, त्याच्याबरोबर तुपाची चव आली ना, माहोल असतो. खूप गोड नाहीये. बऱ्याच वेळेस गोड जास्त असलं की तूप आणि गोड यांचं साधारणपणे भांडण होतं आणि त्यातनं कुठली तरी एक चव ओव्हरपॉवर करत असते. पण ते मी म्हणतो ना, पेठी गोड जे असतं ना, सदाशिव पेठेमधलं गोड जे म्हणतो, त्यामध्ये तूप आणि याचं एकत्रित मिश्रण होते. अशी पुरणपोळी पण छान लागते त्यामुळे. आता आपण थोडं हे ट्राय करूयात. चला.
आपल्या घरी याला ब्रेडचा उपमा म्हणतात. चीज टाकलंय, छान टोमॅटो सॉस आहे. हा व्यवस्थित व्यवस्थित स्पाइस आहे यामध्ये, तिखट आहे छान. ब्रेड तो मैदा आणि चीज वरती टाकलं चीज, मस्त ब्लेंड होतं. आणि खूप टोमॅटो केचप नसल्यामुळं तो जो टँगीनेस आहे तो अगदी हलका द्यायला लागतो. सगळ्यात नंतर खाऊया शेवटी काय मंडळी. आता भाजणीचे वडे, दही आणि मी जे म्हटलं होतं तुम्हाला इथलं मिरचीचं लोणचं. वा, सगळ्यात पहिल्यांदा आपण दह्याबरोबर हे करूया. आहा हा, भाजणी, प्युअर भाजणीची चव, तीळ आहेत आणि थोडस उष्ण होत आहे हे थंड करायला दही. आणि मी म्हटलं मिरचीचं लोणचं. वा, खमंग झालेले आहेत हे वडे, खमंग झाले. वा. आता पालकपुरी टेस्ट करूयात. हे नंतर सगळं संपवायचंय, पण तुमच्यासाठी पहिले टेस्ट हे करू. पालकपुरी बरोबर टोमॅटो केचप आहे आणि कैरीचं लोणचं आहे. सेम पहिले केचप बरोबर. शपथ. यामध्ये एक आहे, खाल्ल्या खाल्ल्या जाणवतं म्हणजे पालकाची चव पहिले ओव्हरपॉवर करते आणि पर्टिक्युलरली एक आपली काय म्हणतात कणकेची चव पण असते पुरी म्हटल्यावर, अशी नाही, प्युअर पालकाची चव येते. रॉ पालक आपण म्हणतो ना की बऱ्याच वेळेस पालकाचं सूप आपण पितो किंवा सॅलडमध्ये पालक खातो तेव्हा कसा पालक लागतो तसा प्युअर आत्ता पालक ह्याच्यात लागतोय. त्यामुळे कुठलंही वेगळं हे न टाकताना पालकाची पुरी यामध्ये पालक जास्त मुख्यत्वे करून जास्त टाकलाय, हा कळतंय. नुसती खाऊन बघू, छान आहे हा. पालक सुद्धा मस्त टेस्टी लागतोय. आता आमच्या कॅमेरामॅनच्या आवडीचं ते म्हणजे लोणी, साखर आणि ब्रेड.
जबरदस्त. लोण्यामुळं जी काय वेगळीच चव येते, कमाल चव येते. हा हा, व्यवस्थित साखर आहे, त्याच्याबरोबर जर चहा आणि कॉफी असेल तर म्हणजे दुधात साखर म्हणजे सोने पे सुहागा. वा वा. आणि त्यांनी कुठेही कमी ठेवली नाही, भरभरून लोणी टाकलंय. मग फक्त लोणीच खाऊन टाकावं, बाकी ब्रेड सोडावं, इतकं कमाल लागतंय लोणी आणि साखर. आहा, मला गावाकडची आठवण आली. मी ज्यावेळेस आम्ही धुळ्यात असताना असं बऱ्याच वेळेस खायचो, लोणीच असायचं थालीपीठावर वगैरे. इथंही थालीपीठावर लोणीच देतात. आता तुम्ही तुमची सतत नजर जिकडे जात असणार आहे ती भजी, 8 प्रकारची भजी, ती ट्राय करू. केचप थोडंसं बाहेर ठेवूया, हिरवी चटणी बाहेर ठेवूया, त्यानंतर दाण्याची किंवा खोबऱ्याची चटणी आहे. वा. आणि एक एक भजी टेस्ट करून आपण ती कुठली आहे हे ओळखण्याचा प्रयत्न करूया. आता हे बाहेरनं कळतंय बटाटा आहे. वा, उशीर केला थोडा खायला. मस्त आहे टेस्ट, पण गरमागरम खायला पाहिजे होतं. वा, एवढासाच भज आहे. चीज आहे हे. हे चीज भज आहे, हे मी पहिल्यांदा खातोय. चीज भजी. वा, I think paneer भज पण आहे. हे पनीर भज दिसतं ना, हे पनीर भज आहे. पनीर चांगलं आहे, फ्रेश आहे. मिरची <clears throat> ठीक आहे, नंतर पियुषच पिणार आहे, एवढं काय टेन्शन नाही. तिखट लागलं तर लागलं, ओके नो प्रॉब्लेम, मला काही टेन्शन नाही, मी घाबरतच नाही ना. नाहीये तिखट. त्यांनी काळजी घेतली की तुम्हाला मिरची, म्हणजे मी खूप सिरियसली की मिरची ची फक्त टेस्ट आली पाहिजे. ही I think ढोबळ्या मिरचीची आहे, शिमला मिरची.
कांदा भजी आहे. दमलो. 8 झाले का प्रकार? चीज, मिरची, पनीर, बटाटा, कांदा, पालक भजी असली पाहिजे आता इथं. हे गोसावळ्याची आहे. हे आमच्या घरी अजूनही बंद आहे. त्यामुळे मी म्हटलं ना पहिले की या बाजूला MPSC आणि UPSC करणारे पण भरपूर लोक असतात त्यांच्या घरी. वा. आणि पालक. ओहो, झाले 8 बरोबर. आणि मी दमलोय, नुसता एक एक घास जरी खाल्ला तरी खूप आहे, कारण चीज आणि पनीर जबरदस्त आहे. हे सूप कळणार नाही तुम्हाला. आणि आता हे झाल्यानंतर हे सगळं आवरून मी फक्त एक टक लक्ष देऊन पियुषच पिणार आहे. त्यामुळे मी अनेक वेळा खादाडीमध्ये आलो की मी पियुष पितोच पितो. पुण्यात खूप कमी ठिकाणी पियुष मिळतं, त्यातलं एक खादाडी हे ठिकाणी, आणि जवळपास authentic मी समजतो. नाटकाची तिसरी बेल झालेली आहे तिकडे, त्यामुळे आता तिसरी बेल नाही, बहुतेक तिसरीच झाली ना, आता नाटक सुरू होईल, म्हणजे पटकन पिऊन मी नाटक बघायला जाऊ शकतो. तर हे सुरू करतो प्यायला आणि टेस्ट करून बघू कसं आहे. ती जी वेलचीची जी चव आहे, जायफळ आणि वरती ते बदाम. बरेच लोक याला म्हणतात श्रीखंडाचं पाणी, पण तसं नाहीये, हे एक वेगळंच आहे, म्हणजे अमृततुल्य आहे हे एक प्रकार. अमृताची तुलना जर अमृतासारखं काय असेल तर हे असं समजतो मी. उन्हाळ्यामध्ये तर 100%. मी आधी हे आपल्याच चॅनलवर व्हिडिओ असेल, कोकणामध्ये म्हणजे रत्नागिरीमध्ये एकदा प्यायलो होतो, आणि ती चव आणि ही चव म्हणजे काहीच फरक नाही. आणि हा, बरेच लोक असं पियुष किंवा असं ताक, छान लस्सी असं गटा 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 पितात. अरे असं नसतं करायचं बाळांनो. कसं असतं, ही गोष्ट असते ना, ही चव घेत घेत प्यायची असते, तेव्हा त्याला एक अर्थ येतो. म्हणजे ते त्याच्यासाठीच बनवलं असतं, त्याला न्याय मिळतो यार.
ही खरी आपली maharashtrian खाद्य संस्कृती.
करेक्ट.
मग आपण आजकाल फक्त इडली वडा हेच गोष्ट जास्ती ठेवतो, म्हणून आम्ही असं ठरवलं की नाही नाही, आपण महाराष्ट्राची जी खरी authenticmarathi डिशेस आहेत त्याच ठेवायच्या. म्हणजे आम्ही इडली म्हणून पण इडली सुद्धा ठेवली नाही.
<laughs>
म्हणजे ह्याच्यात काही कोणाबद्दलचा हे नाहीये, पण आपण आपलंही काहीतरी म्हणजे इतके सुंदर घरगुती पदार्थ आपल्याकडे बनतात, पण आपण ते फक्त म्हणतो अरे हा हे ना बनतं, पण आपण बनवतो का?
करेक्ट. करेक्ट.
तर आजकाल नाही जमत. आणि काय होतं, इथे बाहेरनं मुलं MPSC UPSC शिवाय नाटकाला आलेली माणसं, ह्या सगळ्यांना म्हणजे काहीतरी ते घरातलं मिस करत असतात आणि त्यांना त्यांची तब्येत चांगली ठेवणं पण गरजेचं असतं.
अगदी करेक्ट.
मग असे पदार्थ खाल्ले की एक असा घरचा फील पण येतो आणि पौष्टिक सकस या सगळ्या गोष्टी आहेत.
आणि सकस आहे, सकस पौष्टिक. मंडळी, मी ज्यावेळेस इंट्रो देत होतो त्यावेळेस मी म्हटलं भरतनाट्य मंदिराच्या समोर khadadi, आणि मी एक वाक्य म्हटलं होतं, कदाचित आपलं लक असेल तर आपल्याला एखादा तरी अभिनेता भेटेलच.
अच्छा अच्छा, तुमचा खरा ठरला.
खरं ठरलं. तुमच्यासाठी khadadi किती महत्वाचं आहे आणि का?
अरे khadadi खूप महत्वाचं म्हणजे इथे सगळे पदार्थ चांगले मिळतात.
एक एक कुठला सांगाल युनिक जो मला तुम्हाला आवडतोच आवडतो?
मला आवडणारा म्हणजे इथे खादाडीचे मालक सुद्धा सांगतील तुम्हाला की हे कटवडा खाणार बास.
अरे बापरे. आणि पियुष?
पियुष तर काय बोलायचंच नाही हो काही. पियुष म्हणजे, पण मी स्वतः काय आहे, मी स्वतः थोडासा चहा भोगताय, त्यामुळे मी इथे आल्यानंतर पहिल्यांदी मी चहा घेतो आणि मग नाश्त्याची ऑर्डर देतो.
अच्छा, ते पण कटवडा.
कटवडा पहिल्यांदी चहा.
<laughs>
मामा चहा द्या जरा. हो बघू नका हो नुसते, चहा द्या इकडं. हा द्या द्या.
आता आपण त्यांचा इंटरव्ह्यू घेतला, खाल्लं सुद्धा. आता इथं कसं यायचं तुम्ही लगेच विचारणार, पत्ता द्या, पत्ता द्या, पत्ता द्या, असं तुम्ही सांगणार तर मी लगेच आत्ता पत्ता तोंडी सांगतो आहे. सदाशिव पेठेमध्ये भरतनाट्य मंदिर नाट्यगृहाच्या बरोबर समोर हे khadadi नावाचं अतिशय सुंदर उपहारगृह आहे. चविष्ट इथं खायला मिळतं. हे जे काय सगळं मी घेतलं याच्या सगळ्या याच्या डिशेसच्या किमती हे या व्हिडिओमध्येच दिलेल्या आहेत, त्या तुम्ही बघितल्याच असतील. असे कुठले वेगवेगळे पदार्थ आहेत, अशी कुठली ठिकाणं आहेत जी प्युअर maharashtrian आहेत, प्युअर साऊथ इंडियन आहेत, प्युअर आणखीन वेगवेगळ्या कुठल्या आहेत, ती तुम्ही आम्हाला सांगायची आहेत. कुठे सांगणार आहात? कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात, कारण आम्ही khadadkide खाण्यासाठी वेडे. हा मंडळी, आता हे जे तुम्ही बघताय की नाही, खा प्या आणि झोपा असे भन्नाट टी-शर्ट आपल्याकडे आहेत, ते कुठनं घेणार आहात तर किडेबाज.com वरनं घ्यायचे आहेत. लगेच ते ऑर्डर करून टाका. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन पदार्थासोबत, नवीन ठिकाणासोबत. चला, मी खाल्लेलो आहे, प्यायलेलो आहे आणि आता मी झोपणार आहे. Bye bye. कोणी येत नाही तर पाय जरा लांब करून पडतो. खाल्ल्यानंतर जरा.
वा.